नमस्कार सर्वांना, आज मी तुम्हाला dudhichya Wadya बनवून दाखवणार आहे. याच्यासाठी लागणारं वाटण हिरवी मिरची, लसूण, एक चमचा जिरं आणि थोडंसं आलं, एक चमचा धने, एक चमचा बडीशेप. हे सगळं मिक्सरच्या भांड्यात एकत्र करून घ्यायचं. मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आता दुधी किसून घेतलेलं आहे ना, त्याच्यावरती एक चमचा मीठ टाकायचं आहे आणि चिंच आणि गुळचं पाणी असं घट्टसर केलेलं आहे. 2 चमचे घेतले. आणि बघा, हे एक वाटी तांदळाचं पीठ. तांदळामुळं काय होतं, तांदळाच्या पिठामुळं घट्टपणा येतो. आणि हे सगळं ते दुधी किसून घेतल्यावर असं पिळून घ्यायचं, त्याचा जो रस आहे ना तो काढून घ्यायचा, नाहीतर त्याला पाणी सुटतं. आणि ह्या वाटीने 2 वाट्या बेसन पीठ घेतले. आणि हे जे आपण वाटून घेतलेलं आहे धने, मिरची, आलं, लसूण, बडीशेप, जिरी, हे आता याच्यामध्ये सगळं एकत्र करायचं. आमच्याकडं खूप पाऊस चालू आहे, पावसाचा आवाज येतोय, पावसाचा आवाज येत आहे.
बहुतेक मुलांना दुधीची भाजी आवडत नाही, तर दुधीची भाजी आवडत नसल्यामुळे अशा तुम्ही वड्या करून पहा, खूप छान लागतात. 2-3 दिवस ते राहू पण शकतात, राहतात. गूळ चिंच टाकून आंबट गोड तिखट. हे आता सर्व एकत्र करायचं. आणि जर वाटलं तुम्हाला असं पातळ होतंय तर त्याच्यामध्ये तुम्ही अजून पीठ ॲड करू शकता, म्हणजे घालू शकता अजून पीठ. मिक्स करून घ्यायचं सगळं, पाणी सुटतंच, त्याच्यात जास्त रस असतो दुधीमध्ये. आणि टोपात पाणी ठेवून पाणी तापायला ठेवायचं. आता उकळी आलेली आहे. आता हे मी अशी चाळणीच्यावर ठेवली, तेल लावून घेतलं म्हणजे ते वडे चिकटणार नाही. आणि याचे असे रोल करायचे, हे आपण जे मळून घेतलं ते. याच्यावर हे ठेवायचं. जाड पातळ तुम्ही करू शकता, तुम्हाला कसं पाहिजे तसं. मी या वड्या भरपूर वेळा केलेल्या आहे, पण आज दाखवते याच्यावरती YouTubeवरती, कारण आमच्या पोरांना काय होते, भाजी नाही आवडत दुधीची, त्यामुळं दुधीची भाजी छान होते चण्याची डाळ टाकून. आणि वड्या आवडतात.
आणि याच्यावर असं झाकण ठेवायचं. वड्या चांगल्या शिजून द्यायच्या 20 मिनटं, अर्धा तास पाहिजे तर. गॅस फास्ट ठेवला तरी चालेल. नंतर थंड झाल्यावर पातळ बारीक कापून तळायचे. तेल तापायला ठेवायचं. तेल तापते तोपर्यंत ते कापते दुसरे. सुरीला चांगली धार असली ना, चांगली पातळ येतात. बघते एक कापतो का.
ब्राऊन होईपर्यंत तळायच्या आणि तेल चांगलं नितळून घ्यायचं. आता तेल उडालं ना. अशा प्रकारे dudhichya Wadya तयार झालेल्या आहे आणि या तुम्ही प्रवासाला पण घेऊन जाऊ शकता. करून पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.